वाजले होते. ठिकाण होतं बीड जिल्ह्यातील एक छोटंसं गाव, जिथे 50 वर्ष वयाचा एक शेतकरी आपल्या कामात मग्न होता. अचानक त्याला व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ क्लिप आली. त्याने ती क्लिप ओपन केली आणि 2 सेकंदातच त्याला हृदयविकाराचा झटका आला. कारण त्या व्हिडिओमध्ये दुसरी तिसरी कुणी नसून त्याच्या स्वतःच्या पोटची पोरगी होती. एक व्हिडिओ जो महाराष्ट्रभर व्हायरल झाला होता, जो एका मुलीचा होता. अचानक तो तिच्या बापांनी पाहिला. त्या व्हिडिओमध्ये त्या मुलीची अशी अवस्था होती की ते पाहता क्षणी तिच्या वडिलांचं आयुष्य संपलं. शेजारी बसलेल्या दोन तीन जणांनी तिच्या वडिलांना तातडीनं दवाखान्यात नेलं. डॉक्टरांना प्रश्न पडला होता की नेमकं त्या व्हिडिओत त्यांनी असं काय पाहिलं की ज्यामुळे त्यांना इतका मोठा धक्का बसला. असं त्यांची मुलगी त्या व्हिडिओत नेमकं काय करत होती की त्यांचं जीवन आता जवळपास संपलंच होतं. पण जेव्हा त्या 50 वर्षाच्या बापाला जेव्हा जाग आली, तेव्हा त्याने खरं सांगितलं. खरं तर या घटनेची सुरुवात 4 वर्षापूर्वी झाली होती, जेव्हा त्यांची मुलगी बीडमधल्या त्या छोट्याशा गावातून पुण्याला मोठ्या आशेनं शिकायला गेली होती. जाताना तिचे घरचे 4 वर्षापूर्वी प्रचंड खुश होते. तिचं शिक्षण देखील आता पूर्ण झालं होतं. गावात तिचं कौतुक होत असायचं. पण घरच्यांना कशाचीच कल्पना नव्हती की तिचं रूप ती एखाद्या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसेल आणि तिचं काळं सत्य सगळ्यांसमोर उघडकीस येईल. अभ्यासात अत्यंत हुशार होती. जेव्हा ती पुण्याला आली तेव्हा कोणालाच वाटलं नव्हतं की ती असं काहीतरी करेल. बऱ्याच वेळा पुण्याला गेलेल्या मुलींचे प्रेम प्रकरणं होतात. कित्येक मुली पुण्यामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप करतात, तर काही मुली आईवडिलांना न सांगता लग्न करतात, पळून जातात. पण या मुलीनं जे केलं ते अत्यंत वेगळं आणि संतापजनक होतं. या प्रकरणाने तिच्या वडिलांचं आयुष्य तर संपवलंच, पण संपूर्ण राज्यातील पालकांना एक मोठा धक्का बसला. मग ती मुलगी त्या व्हिडिओमध्ये नेमकं असं काय करत होती की ज्यामुळे तिच्या वडिलांना मृत्यूच्या दारात जावं लागलं? त्या मुलीचं नेमकं असं कोणतं रहस्य उघड झालं की ज्यामुळे महाराष्ट्रातले प्रत्येक आई वडील आपल्या मुला मुलींना बाहेर पाठवायला घाबरत आहेत? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुण्यातील मुलीची धक्कादायक घटना देशात व्हायरल. एक मुलगी जेव्हा छोट्याशा गावातून पुण्यात शिकायला आली होती, तिचं शिक्षण जेव्हा 4 वर्षांनी पूर्ण झालं, तेव्हा जे उघडकीस आलं ते पाहून संपूर्ण राज्याच्या पायाखालची जमीन सरकली. सानिका ही बीड जिल्ह्यातून एका छोट्याशा गावातून पुण्याला शिकायला आली होती. अभ्यासात अत्यंत हुशार. पुण्याला आली तेव्हा सगळं सुरळीत होतं, पण जेव्हा तिचं शिक्षण पूर्ण झालं, तेव्हा तिचा तो व्हिडिओ व्हायरल झाला. तेव्हा तिच्या आई वडिलांना जे समजलं ते अतिशय धक्कादायक होतं. महाराष्ट्राच्या इतिहासात अशी कधीच घटना घडली नव्हती, इतकी भयानक घटना घडली. आई वडिलांनी ही घटना दाबण्याचा प्रयत्न केला होता, पण जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा सगळंच उघड झालं. बऱ्याच वेळा कॉलेजला गेलेल्या मुलींचे अनेक प्रकरणं तुम्ही पाहिले असतील, प्रेम प्रकरणं, लग्नाचे, लिव्ह इन रिलेशनचे प्रकरणं. पण या मुलीने केलं ते एकदमच वेगळं होतं. संपूर्ण राज्याची झोप उडवणारी ही घटना अखेर उघड झाली. एक घटना जी 19 वर्ष वयाच्या मुलीची होती, जिचं नाव सानिका. बीड जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेडेगावातून ती पुण्यात शिक्षणासाठी आली होती. ती ज्यावेळेस पुण्यात आली होती त्यावेळेसचं साल होतं 2022 आणि महिना होता ऑक्टोबरचा.
2022 मध्ये ती शिकायला गेली होती. महिना ऑक्टोबरचा होता आणि तब्बल 4 वर्षांनी म्हणजे 2026 मध्ये ही घटना उघडकीस आली. त्यावेळेस दिवाळी नुकतीच संपली होती. महाराष्ट्रातील लाखो मुला मुलींप्रमाणे सानिका ही आपल्या स्वप्नाची पेटी घेऊन पुण्यात दाखल झाली होती. आता ही 4 ते 5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस तिच्या डोळ्यात अनेक स्वप्न होती. चांगले शिक्षण घेऊ, मोठी नोकरी लागेल, चांगला पती मिळेल, आपल्या कष्टकरी आईवडिलांचा अभिमान त्यांना वाढवता येईल, असा विचार करून ती पुण्याला आली होती. तिचे वडील शेतकरी, रात्रंदिवस मेहनत करून तिला विश्वासाने त्यांनी शिक्षणाच्या माहेर घरात पाठवलं होतं. सानिकाला देखील त्यांची जाणीव होती. ती हुशार आणि अभ्यासू होती. तिच्या गावात तिचा खूप अभिमान होता. तिच्या घरचे म्हणायचे, आमची सानिका आता पुण्याला चालली आहे, ती खूप मोठी होणार. हा विश्वास, ही अपेक्षा हेच तिचं सगळ्यात मोठं बळ होतं. सुरुवातीला ती जेव्हा पुण्यात आली तेव्हा पुण्यातल्या गाड्या, गजबजले रस्ते, मोठी मोठी चकचकीत दुकाने, कॉलेजचा परिसर पाहून तिला सुरुवातीला घाबरायला व्हायचं. पण जसे 6-7 महिने गेले, जसं 2023 साल सुरू झालं, तसं तसं सानिका पुण्यामध्ये रुळली. आता तिच्या घरच्यांना वाटत होतं की सानिकाला कदाचित तिथे करमणार नाही, पण सानिकाला आता ते वातावरण सूट होणार नाही असं वाटत होतं. पण सानिका पुढे जे करणार होती, तो जो व्हिडिओ व्हायरल होणार होता, त्याची कल्पना तिच्या आईवडिलांना नव्हती. खरं तर तिच्या आईवडिलांना हा प्रकार काही दिवसांपूर्वीच माहिती झाला होता, पण त्यांना माहिती नव्हतं की एक व्हिडिओ फिरत आहे आणि त्या व्हिडिओमुळे संपूर्ण महाराष्ट्रासमोर ते धक्कादायक सत्य उघडकीस होणार होतं. सानिकाचे आई वडील तिला दररोज फोन लावायचे. सानिकाची आई सानिकाशी सुरुवातीला तास 2 तास बोलायची, वडील देखील बोलायचे. काय झालं, कसा अभ्यास झाला, काय शिकवलं, सगळं सगळं विचारलं जायचं. पण त्यांना माहिती नव्हतं या फोनच्या पलीकडे सानिकाच्या आयुष्यात काय सुरू आहे. ती अभ्यास करायची का, आई वडिलांशी व्यवस्थित बोलत असायची. तिच्या आयुष्यात तिथे गेल्यावर 6 महिन्यानंतर सगळं सुरळीत होतं, पण 6 महिन्यानंतर तिच्या वागण्यामध्ये एक असा मोठा बदल झाला. या बदलाची कल्पना ना तिच्या आईला आली, ना तिच्या वडिलांना आली, काहीच नाही. सानिका हळूहळू आता पुण्यातल्या वातावरणात मिसळू लागली होती. खरं तर हा व्हायरल व्हिडिओ समोर वडिलांच्या आल्यानंतर त्यांना धक्का बसला खरा, पण त्याची सुरुवात ती तिथे गेल्यानंतर 6 महिन्यानंतर झाली होती. जेव्हा तिचा घरच्यांचा नंतर फोन यायचा तेव्हा ती अगदी आनंदी असल्यासारखं दाखवायची. तिचं आयुष्य आता दोन स्तरांवर चालू होतं. म्हणजे ती एक दाखवत होती ते एक आयुष्य होतं आणि खरं तर गुपितपणे ती वेगळ्याच पद्धतीनं जगत होती. एका बाजूला आईवडिलांचा विश्वास आणि दुसऱ्या बाजूला तिची नवीन लाईफस्टाईल ती आता पकडत होती. सानिकाच्या आयुष्यात खरी चूक इथूनच झाली होती. ज्यावेळेस ती पहिल्या वर्षाला होती त्यावेळेस तिच्यासोबत एक असा प्रसंग घडला की त्याच प्रसंगानंतर तिने असा निर्णय घेतला की ज्यामुळे तिचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओमुळे सगळं बिंगच फुटलं. 2026 मध्ये म्हणजे आज 4 वर्षानंतर तिच्या आयुष्यातलं जे बिंग फुटलं आहे त्याचं कारण होतं पहिल्या वर्षाला तिने केलेली चूक. तिथे एक चूक झाली ती म्हणजे तिची संगत. तिचा एक असा मित्रमैत्रिणींचा समूह तयार झाला होता, त्या ग्रुपमध्ये ती ओरावली गेली. तिला कल्पना नव्हती आपण शहरात आलोय, कॉलेजला आलोय, आपण अभ्यास करायला पाहिजे. पण अनावधानानं त्या ग्रुपमध्ये ती मिक्स झाली आणि त्या ग्रुपमुळे तिच्या आयुष्यात जे वादळ येणार होतं त्याची कल्पना तिला नव्हती. कसं बसं करत करत एक वर्ष पूर्ण झालं. आता ती त्या ग्रुपमध्ये इतकी मिक्स झाली होती आणि त्यानंतर ती असं काहीतरी करणार होती की त्याची कल्पनाच कोणाला नव्हती. अखेर सगळे 4 वर्षांनी त्या व्हिडिओमुळे उघड होणार होतं. हा तर खरा या प्रकरणाचा पहिला अध्याय होता आणि अजून 3 अध्याय उघडणं बाकी होतं. खरं तर इकडे तिच्या आईवडिलांवर उपचार सुरू होते आणि सगळी कहाणी आता सांगितली जात होती. काही काळ आधी हे दाबलं होतं, पण व्हिडिओमुळे ते सगळं बाहेर आलं आणि आईवडिलांनी आता सगळं सांगायला सुरुवात केली होती. पहिल्या वर्षी तिचा ग्रुप चुकला, दुसऱ्या वर्षी तिचं एक असं प्रकरण झालं जेव्हा एक वर्ष तिच्या कॉलेजला पूर्ण झालं. या घटनेला आता दुसरा अध्यायाचा सुरू झाला होता.